नमस्कार, Sant Darshan चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघतो की गो गोदावरी पब्लिक स्कूल कुसुमताई माध्यमिक उच्च विद्यालय यांनी या ठिकाणी आषाढीचं वारीचं एक स्वरूप निर्माण केलेले आणि पालखीचा सोहळा या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेला आहे. एक आपण हे दृश्य विद्यार्थ्यांना लहानपणापासून जीवनात त्यांच्या एक भारतीय महाराष्ट्र मराठवाडी संस संतांची भूमी आहे आणि त्यांना ते संस्कार लागावेत आणि अशा पद्धतीने आपण त्यांना वारी कशा पद्धतीने असते आणि ते नेमकं स्वरूप काय असते त्या ठिकाणी बघा. विठ्ठल रुक्मिणीचं पालखी या ठिकाणी आपण बघू शकता की हा सोहळा त्यांनी काढलेला आहे. एक आपण बघू शकता हे लहान मुलाचं दृश्य या ठिकाणी आपण बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी पालखी सोहळा काढलेला आहे. आणि निश्चितपणानं आपलं Sant Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये त्यांचं स्वागत आहे. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्त त्यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये त्यांच्या एक संस्काराचं वातावरण निर्माण व्हावं. आता कुठे चालली ताई, दोन शब्द बोलू शकता का? आमचं Sant Darshan चॅनल आहे. हां, तर आता वारी कुठे चालली विठ्ठल रुक्मिणीची?
आता विठोबाची वारी पंढरपूरला चाललेली आहे.
अच्छा अच्छा
अशा पद्धतीने आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन करायला पाहिजे, वारीचं काय महत्त्व असतं ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि समाजाला सुद्धा एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की जे विद्यार्थी आम्ही घडवतोय त्यांना चांगलं मार्गदर्शन करतोय.
अच्छा अच्छा, वा वा, हो, अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. आता एक सर्व धर्मीय मुलं या ठिकाणी आहेत. कुठे चालली बा वारी? वारी कुठे चालली? मंदिरात का? म्हणजे पा पांडुरंगाला चालली कुठं? विठ्ठलाला? विठ्ठल, शाबास. कुठे चालली वारी बाबा? पांडुरंगाला का? सर्व धर्म पंथाचे आपण या ठिकाणी Sant Darshan या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. रामकृष्ण हरी. या ठिकाणी बघा लहान लहान मुलांना कसं या मॅडमनं स्वरूप दिलेले आणि त्यांना एक वातावरण शालेय जीवनामध्ये निर्माण व्हावं त्यासाठी आपण सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. यूट्यूब चॅनल ह्या मला वाटतं मॅडम आहेत या, आणि त्यांचं या ठिकाणी सुद्धा जेवढं करावं तेवढं कौतुक आहे. त्यांनी एक मुलांना असं एक घडवलं की घेतली मुलाखतीत दोन शब्द बोला ताई. काय म्हणता, कुठे चालली वारी?
पंढरीला.
अच्छा अच्छा, असं आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हे बघा, इथं आपण एक मूर्ती त्यांनी एक तुळशी वृंदावन ठेवलेले आणि एक त्यांना मूर्ती तयार केली आणि एक आपली आपले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, असे एक त्या ठिकाणी एक तयार केलेले करावं त्यांचं तेवढं थोकू आहे. सर्व धर्मीय मुलं या ठिकाणी.
आणि हे पहा, आमचे एक अ, या ठिकाणी वारकरी पण त्याच्यात सामील झालेले आहेत. धन्यवाद. की काय वारीचं स्वरूप असते, वारीचं महत्त्व कसं असते? कुठे चालली वारी? वारी कुठे चालली आप? अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे. कितवीला आहे तू? अच्छा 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 अच्छा, ठीक ठीक.